Rashtrayswaha.
Bharat स्वतंत्र झाल्यानंतर भारताची राष्ट्रीय दिनदर्शिका स्वीकारावी अशी savarkar आंची इच्छा होती. पण जे पहिलं पंतप्रधान पदावरती जे पहिलं गुलाबाचं फूल बसलं त्यांना ना hindu संस्कृतीबद्दल आदर, ना hindu धर्माबद्दल आदर. By accidentally I am Hindu असं जाहीरपणे जे म्हणत होते, किंवा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची आरती savarkar आंनी रचली किंवा आज आपण ती म्हटली, आपण नेहमी व्यासपीठावर छत्रपतींचा पुतळा किंवा फोटो ठेवतो, त्यांची पूजा करतो, देवासमान मानतो आपण. आज आपण जे hindu म्हणून जगतोय त्याला सर्वस्वी छत्रपती शिवाजी महाराज कारणीभूत आहेत. न होता सिवा तो सुन्नत होती सबकी. शिवाजी महाराज नसते तर आज आपण hindu म्हणून जगू शकलो नसतो, आपल्या सगळ्यांचं इस्लामीकरण झालं असतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनाच गुरुस्थानी मानून छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या मार्गावरच चालत स्वातंत्र्यवीरांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. देश स्वतंत्र झाल्यानंतर कुठल्याही स्वतंत्र देशाला एक राष्ट्रभाषा, राष्ट्रीय दिनदर्शिका, राष्ट्रगीत असं असावं लागतं. आणि by accidentally I am Hindu असं म्हणणारे पंतप्रधान मिळाल्यामुळं आणि ते 17 वर्ष राहिल्यामुळं जे काही अतिशय पद्धतशीरपणे hindu संस्कृतीची जी मोडतोड करण्यात आली आणि जी शिक्षण पद्धती संपूर्णपणे ब्रिटिशांनी जी आमच्यावरती लादलेली होती ती त्यांच्याबरोबरच समुद्रामध्ये बुडवून आपली अत्यंत आदर्श अशी शिक्षण पद्धती पुन्हा या देशामध्ये सुरू करायला हवी होती. त्यासाठी savarkar आंचा आग्रह होता. शिक्षण कसं असावं? राष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला आपल्या देशाबद्दल, आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या धर्माबद्दल सार्थ अभिमान वाटावा अशा पद्धतीचं शिक्षण असलं पाहिजे.
अस्मिता सातत्याने जागृत करणारं शिक्षण असायला पाहिजे. अस्मिता म्हणजे कोणी मुलगी नव्हे. अस्मिता म्हणजे दैदिप्यमान इतिहासातल्या एक एक गोष्टी ऐकल्यानंतर आपले डोळे विस्फारतात, अभिमानाने छाती फुलून येते, ऊर भरून येतो, डोळे भरून येतात आणि आपल्याला सार्थ अभिमान वाटायला लागतो की मी भारतीय असल्याचा अभिमान, मी hindu असल्याचा अभिमान, सनातन hindu धर्माचा अभिमान. असं ज्या शिक्षण पद्धतीत शिकवलं जातं ती आदर्श शिक्षण पद्धती असते, जी आपल्याकडं होती, आपल्याकडं नव्हती आणि मग आणली तर गोष्ट वेगळी आहे. आपल्याकडे सगळंच होतं. संपूर्ण विश्व रानटी अवस्थेमध्ये जगत होतं जेव्हा, त्यावेळेला एक अतिशय सुसंस्कृत अशी जीवन पद्धती जगणारा एकमेव देश होता, तो म्हणजे हिंदुस्थान. इथं वाहनं होती, इथं सर्व प्रकारचं ज्ञान होतं, विज्ञान होतं, रसायनशास्त्र होतं, भौतिकशास्त्र होतं, जीवशास्त्र होतं. हे मी कधीच सांगतोय, जेव्हा संपूर्ण जग रानटी अवस्थेत फिरत होतं. कपडेसुद्धा कसे घालावेत, कपडे घालावेत की नाही हेही ज्यांना माहीत नाही. भूक लागली की प्राण्यांसारखं खायला शोधायला बाहेर पडायचं, भूक शमली की शांत व्हायचं. असा जो एक रानावनातला रानटी समाज असतो ना, जो आपल्याला भूगोलामध्ये शिकवला जातो बघा, चित्र असतं ना ते एक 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 स्टेप्स करत माणूस बनतो. या अवस्थेत संपूर्ण विश्व होतं. त्यावेळेला इथं मात्र एक अतिशय सुंदर अशी संस्कृती नांदत होती, एक कुटुंब पद्धती नांदत होती. इथं विणकाम सुरू होतं, भरतकाम सुरू होतं, सर्वात वेगवान गाड्या चालवणाऱ्या बायका होत्या, अतिशय उत्तम विद्वत्ता असलेल्या, उत्तम शिक्षण घेणाऱ्या स्त्रिया होत्या. भारतीय स्त्रियांवर कधीच अन्याय झालेला नाही आहे. भारतीय संस्कृती स्त्रियांना जेवढा मान आहे तेवढा जगात कुठल्याच संस्कृतीमध्ये नसेल. हे सगळ्यानंतर विचका झाला तो आक्रमणकर्त्यांमुळं. म्हणून savarkar जेव्हा सत्तरीमध्ये होते तेव्हा त्यांनी एक पुण्यामधल्या भाषणामध्ये थकले होते, खूप थकले होते. देश स्वतंत्र झालेला होता, पाठीमागं कुठली संस्था नव्हती, कार्यकर्ते नव्हते, अनुयायी नव्हते, एकटे होते. हे जे काय चाललंय काँग्रेस गव्हर्नमेंट ज्या पद्धतीचं देश चालवतंय हे सगळं सहन होत नव्हतं. त्यावेळेला savarkar आंनी सत्तरीमध्ये असताना पुण्यामध्ये एका भाषणामध्ये म्हटलं होतं की हे नेहरू सरकार जर खरा इतिहास शिकवणार नसेल तर मला बहीशाळा घेऊन आता खरा इतिहास शिकवावा लागेल.
हा जो खरा इतिहास savarkar आंना अपेक्षित होता तो हा होता. आज जे काही देशाचं वाटोळं झालेलं आहे, हे वाटोळं होण्याला सगळ्यात मोठं कारण जर काय असेल तर ती आहे शिक्षण पद्धती.
Rashtrayswaha.